उन्हाळा आला, आता आंब्यांचं काहीतरी करायला हवं. आंब्याची पहिली पेटी 25,000 विकली गेली. या अशा आंब्याच्या स्टोरीज आपल्याला उन्हाळा आला की हमखास ऐकायला मिळतात. पण तुम्ही कधी असं ऐकलंय का की आंब्याचं एक फळ तब्बल 10,000 रुपयांना विकलं गेलं किंवा बाजारात असं फळ आहे आणि इतकं महागडं फळ असणारा हा आंबा नक्की आहे तरी कोणता? आणि याचीच लागवड करत आपल्या महाराष्ट्रातल्या एका तरुणानं चांगली चर्चा गाजवली. आता कोण आहे हा तरुण आणि काय आहे त्याची सक्सेस स्टोरी, त्याचप्रमाणे या आंब्याची गोष्ट काय जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. UPSC करणाऱ्या नांदेडच्या एका तरुणाची सध्या राज्यभरात मोठी चर्चा असलेली पाहायला मिळते. जगभरातील सर्वात महागडा आंबा हा तरुण विकतोय. एका आंब्याची किंमत तब्बल 10,000 रुपये एवढी आहे. आता हा आंबा कोणता? तर त्या आंब्याचं नाव आहे मियाझाकी. 2 वर्षांपूर्वी घेतलेल्या मियाझाकी आंब्याच्या लागवडीचा निर्णय आता या तरुणाला रसाळ फळं देतोय. केवळ 10 रोपांमधून आता या झाडांना 10-12 फळं आली आहेत. Nandkishor Gaikwad असं या तरुणाचं नाव आहे. UPSCच्या अभ्यासासाठी पुण्यात गेलेल्या नंदकिशोरला कोरोना लॉकडाऊनमध्ये घरी परतावं लागलं. सहज ऑनलाईन सर्च करताना या आंब्यांची ओळख झाली आणि त्यानं 2 वर्षांपूर्वी फिलिपिन्समधून 10 रोपं आयात केली. आता या हंगामात या झाडांना रसाळ आंबे लागलेत आणि एका फळाची किंमत 10,000 असल्यानं गावामध्ये सुद्धा त्याच्याविषयी चांगलंच कुतूहल निर्माण झालेलं पाहायला मिळतंय. आता नक्की या तरुणानं केलं काय आणि आज तो इतका महागडा आंबा इथे महाराष्ट्रात कसा विकतोय, सविस्तर जाणून घेऊया. तर त्याचं झालं असं की मराठवाड्यातील लोकसेवा आयोगाच्या परीक्षा देणाऱ्या लाखो विद्यार्थ्यांप्रमाणे नंदकिशोरही नांदेडहून पुण्यात स्थलांतरित झाला. पण लॉकडाऊन लागलं आणि त्याला त्याचं कोचिंग क्लासला जाणं थांबवावं लागलं. त्यामुळे त्यानं घरी पुन्हा जाण्याचा निर्णय घेतला. ऑनलाईन सर्च करत असताना त्यानं त्याचा अभ्यास सुरू ठेवला. एके दिवशी सहज सर्च करत असताना मियाझाकी आंब्याविषयी त्याला माहिती मिळाली. जगातल्या सर्वात महागड्या आणि अलिशान मियाझाकी आंब्याच्या लागवडीची सगळी माहिती त्यानं वाचली आणि तो एक्साइट झाला. मग सुरू झालं रिसर्च. हा आंबा कुठे पिकतो, आपल्याकडे कोणी या आंब्याची लागवड करतं का, या आंब्याची व्यवहार्यता कितपत आहे, अशी सगळी माहिती मिळवली आणि आईसोबत म्हणजे सुमनताईंना हाताशी घेत फिलिपिन्सवरून 6,500 रुपये खर्चून 10 रोपं आयात केली. टाइम्स ऑफ इंडियाच्या रिपोर्टनुसार या झाडांना आता 10-12 आंबे लगडलेत. कापणीसाठी योग्य बाजारभाव कसा मिळेल यासाठी परभणीच्या एका अनुभवी शेतकऱ्याचं त्यानं मार्गदर्शन घेतलं. त्यामुळे सुमनताईंचे प्रीमियम फळ बाजारात मजबूत कमाई करणारं ठरलंय. नंदकिशोरच्या प्रयत्नांना यश आल्यानं गावात हे फळ लावण्यासाठी अनेक शेतकरी आशेनं पाहू लागलेत. आता त्यानं रोपं लावली तर होती, त्याला आंबेही आले होते, पण या विक्रीची सुरुवात नेमकी झाली कुठून? तर या सगळ्याची सुरुवात झाली कृषी प्रदर्शनापासून. 17 मार्च रोजी सुमनताई जिल्ह्यातील कृषी व धान्य महोत्सवात त्यांची खास विणलेली टोपली घेऊन आल्या आणि चमकदार लाल रंगांच्या आंब्यांना साऱ्यांचंच लक्ष वेधून घेतलं.
खास चव, अनोखा रंग असलेल्या विदेशी मियाझाकी आंब्याची ही टोपली होती. झालं की मग लोकांची गर्दी व्हायला लागली आणि आंबा आणि आंबा विकणारी ही माय लेकरांची जोडी चांगलीच फेमस झाली. पण आता आंबा इतका महाग का विकला जातो? एका आंब्यामुळे नंदकिशोरचं आयुष्य कसं बदललं? इतकं काय खास आहे या आंब्यामध्ये? याचसाठी या आंब्याची वैशिष्ट्य पाहूया. जपानच्या मियाझाकी भागात हा झकास आंबा मिळतो. भन्नाट चव, जबरदस्त सुगंध आणि मस्त पोत यामुळे तो एकदम रॉयल ट्रीट मानला जातो. त्यामुळेच खाद्यप्रेमी आणि कल्चरवाल्यांच्या गंगेत याचा भारी दबदबा आहे. आता हा आंबा तसा हेल्दी वर्गातही मोडतो. त्यामुळे सेहत के लिए कुछ भी अशी फिलॉसॉफी असणारे लोक हा आंबा हमखास खरेदी करतात. हा आंबा आग्नेय आशियातील उष्णकटिबंधीय हवामानात उगम पावतो, जिथे आंब्यांची लागवड शतकानुशतके भरभराटीला आली आहे. तरीही जपानमधील क्युशू या दक्षिणेकडील बेटावर असलेल्या मियाझाकी प्रदेशात अचूक लागवड पद्धती आणि परिपूर्ण हवामान परिस्थिती एकत्र घेऊन असाधारण दर्जाचे आंबे मिळवतात. मियाझाकी आंबे उगवणं म्हणजे एकदम कसबाचं काम. इथं शेतकरी पारंपरिक ज्ञान आणि तगड्या टेक्नॉलॉजीचा जबरदस्त मेळ घालतात. झाडांची खास निगा राखली जाते. टॉप क्लास जातींची निवड, परफेक्ट छाटणी, अचूक पाणी व्यवस्थापन आणि पोषण संपन्न खत, प्रत्येक स्टेप काटेकोरपणे पाळली जाते, ज्यामुळे आंबा चविष्ट, गोडसर आणि प्रीमियम क्वालिटीचा तयार होतो. एकूणच ही कला आहे पेशन्स आणि परफेक्शनची. भरपूर व्हायटमिन्स, मिनरल्स आणि अँटीऑक्सिडंट्स असल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो, पचन सुधारतो, डोळ्यांची दृष्टी सुधारतो आणि त्वचेला ग्लो सुद्धा देतो. फायबरचा दमदार डोस असल्यामुळे कोलेस्ट्रॉल बॅलन्स ठेवतो आणि हृदयरोग, मधुमेहापासून बचाव करतो. म्हणजे चव, पोषण आणि आरोग्य या तिन्ही गोष्टींचा परफेक्ट पॅकेज असणारा हा आंबा आहे आणि म्हणूनच हा आंबा इतका महाग आहे. Nandkishor Gaikwad या तरुणानं अगदी योग्य फळामध्ये इन्व्हेस्ट करून लॉकडाऊनमध्ये काहीतरी क्रिएटिव्ह आणि प्रॅक्टिकल उद्योग सुरू केला आणि आज हाच आंबा त्याला सोन्याचं अंड देणारी कोंबडी ठरतोय. काय मग, वळवळला का बिझनेसचा किडा डोक्यात? जा जा बिझनेस करा. पण त्याआधी हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.